आणि माझा जिवलग मित्र, म्हणजे आम्ही दोघंजण एका ताटामध्ये जेवलेलो, तो OBC होता, त्याला माझ्यापेक्षा एक मार्क कमी होता, त्याला नगर जिल्हा परिषद भेटली सर. आणि मला जावं लागलं गुजरात बाँड्री, उमरगाव गुजरात बाँड्री.
तालुका
आणि आज रोजी पण तो घरापासून अगदी हाकेच्या अंतरावरती आहे.
हाकेच्या अंतर
आणि मी आज 15 वर्ष झालं गुजरात बाँड्रीवरती उमरगाव या ठिकाणीच कार्य करत आहे.
एका मार्क.
एका मार्कावरून माझ्यापेक्षा कमी असताना देखील जात फक्त अडली. आणि आज जर मी OBC असतो, आता मी पण मराठा आहे, माझी पण नोंद आहे. मी सर्च केलं, प्रांताधिकारी कर्जत त्या ठिकाणी मी सर्च केलं, माझ्या वडिलांची नोंद आहे, माझ्या आजोबांची नोंद आहे, माझी देखील नोंद आहे.
बरं, त्या नोंदींच्या अगेन्स्ट एक सेकंड, एक मी आलो, तुमची म्हणणं लक्षात आलं.
फक्त मी OBC दाखला काढलेला नाही. हां,
नोंदींच्या अगेन्स्ट प्रमाणपत्र देण्यात यावी अशी सरकारचं धोरण आहे, सरकार सांगतंय.
हो.
मग अडचणी कुठे कुठे येतात तुम्हाला?
मग त्याच वेळेस जर मला हे जर माहीत असतं, आता आमच्या नोंदी सापडल्यात, पण अजूनपर्यंत
नाही नाही नाही, आता नोंदी तुमच्या सापडल्यात, आता सरकार म्हणतंय ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावे.
आता ऐका का, आता त्या दिवशी
सरकार ताट वाढलंय म्हणते, पण त्याच्यात अन्न देत नाही.
प्रॉब्लेम तिथेच problem.
सरकारने GR काढला, ग्रामपंचायतमध्ये यादी डिक्लेअर करावी. आमच्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकसुद्धा येत नाही आहे, त्यांनी अजून यादी डिक्लेअर केलेली नाही आहे. आता आम्ही कोणाकडे या जावं?
प्रशासकीय कर्मचारी काम करत
कोणीसुद्धा नाही आहे, कोणीसुद्धा नाही आहे, कोणीसुद्धा नाही आहे.
सरकारचं या गोष्टीकडे लक्ष नाहीये, सरकार या गोष्टीकडे लक्ष देत नाही.
फक्त हे करतात ते करतात, नोंदी लागल्या ना झाल्या.
तातडीने लक्ष द्यावं या आमची विनंती.
आता आम्ही रोज रोज ग्रामपंचायतमध्ये जातो, सर यादी लागली का? नाही, आम्हाला आदेश नाहीत काही.
काय सांगाल, काय म्हणणं आहे तुमचं?
सरकारचं या गोष्टीकडे काही लक्ष नाहीये. सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आम्ही उन्हातानात हिंडतोय, आमची लेकरं अजूनपर्यंत बारीक, हा अजून आमची लेकरं लहान लहान आहेत, पण आमच्या भविष्यासाठी लेकरांनी काहीतरी केलं पाहिजे इथून पुढं.
म्हणजे आम्हाला पण काय आहे का नाही?
म्हणून आम्ही
प्रशासन कशा पद्धतीने काम करत?
छगन भुजबळला एवढंच विनंती आहे आमची, छगन भुजबळ आमचं आरक्षण आम्हाला द्या.
प्रशासन
मी पण एक शिक्षक आहे. काल 21 तारखेला त्यांनी आमचं ट्रेनिंग लावलं, त्यांनी एक सॉफ्टवेअर बनवलेलं आहे आणि त्यातमध्ये प्रश्नावली दिली आहे आणि फक्त सर्वे करायला सांगितलेला आहे. आम्हाला प्रत्येकाला एरिया वाटून दिलेला आहे आणि त्या एरिया वाईज त्यांनी काम करायला सांगितलं आहे. 7 दिवसाचा हा सर्वे आहे आणि तोपर्यंत जरांगे पाटील 26 जानेवारीला मुंबईला जातील आणि सर्वे होऊस तर सर्वे आल्यानंतर परत ते कॅल्क्युलेशन करणार, अनालिसिस करणार, सर्व काय असेल ते.
त्यामुळे प्रशासन कुठल्याच पद्धतीची हालचाली करत
अजिबात हालचाल करणारच नाही आणि करणारच नाही, नाहीच.
त्यामुळे तुम्ही आता ह्या लढ्यात सहभागी झालात आणि तुम्हाला यासाठी
हो, मी गव्हर्नमेंट सर्वंट असून देखील हे बोलतोय आणि मला पण तेच ड्युटी आलेली आहे.
काय काय म्हणजे तुम्ही ड्युटीवर असूनही लढ्यात
ओके, हो हो,
अंबाजोगाई तालुक्यातून बाबळगावून आलेलो आहे. मला आज खंत एकच वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा प्रथम मानाचा मुजरा व प्रणाम. त्यांनी ज्यावेळेस मी असेन त्यावेळेस तुम्ही आरक्षण घ्या म्हणले होते, पण त्यावेळेस जे आमच्या बापदादाकडं आजोबा पंजोबाकडे त्यावेळेस काय 4-2 एकर जमीन असेल त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह भागत होता. पण आज रोजी आज माझ्याकडे बघितलं 2 एकर जमीन आहे, 2 एकर जमीन आहे.
परिस्थिती बदलली आहे.
माझ्या वडिलाकडे बघितलं तर 4 एकर 6 एकर जमीन होती. आम्ही तिघंजण भाऊ आहोत. तिघा जणांत माझा एक भाऊ वारला, आम्ही दोघं जण राहतो, 3-3 एकर जमीन आमची माळरानाची जमीन आहे. ह्याच्यावर आमचं काही पोट भरत नाही, लेकराला शिक्षण होत नाही. आणि म्हणून आज आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची आज आठवण येते की मी आजच आरक्षण घ्या म्हणत होते ते, पण त्यावेळेस आम्हाला वाटलं की हे बागी ओबीसीचे बांधव आहेत, ते आमचेच बांधव आहेत.
बरोबर. हां,
ते आमचेच बांधव आहेत. हे जगन भुजबळ ओबीसी नाहीत.
त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती का?
होती ना, वेगळी होती ना.
आर्थिक परिस्थिती वेगळी होती.
अहो त्यावेळेस मी सगळीच परिस्थिती वेगळी होती, आर्थिक परिस्थिती वेगळी होती, जनजीवन जगण्याची परिस्थिती वेगळी होती. मग
आरक्षण हे काय आहे हे मराठ्याच्या लोकांना आजपर्यंत माहिती नव्हतं.
पहिलं बी कळालं, पहिलं बी कळालं, पण आम्हाला आमच्या पहिल्या पूर्वजांना वाटलं की आज हे लोक जे आज ओबीसी मधून सुद्धा ह्या जे लटे लगले जगलेत तीच वर गेलेत, बाकीचे ओबीसीचे लोक आणखीन बी झाडू मारलेले आहेत.
मनोज दादांनी सुद्धा.
पंजाबराव देशमुखांनी ज्या वेळेस विदर्भात म्हणा,
मग त्यांना का तुम्ही वर घेत नाही? त्यांनी आम्हाला पुढे येण्यासाठी आणखीन भरपूर प्रयत्न करायला लागतील. हे आरक्षण जर दिलं तर कसं तरी आम्ही ह्या ओघामध्ये त्यांच्याबरोबर चलू. आम्हाला कोणावर अतिरेक करायचं नाही, आम्हाला कोणाशी काही देणं घेणं नाही, आमच्या हक्काचं आहे. कुणबी ह्या आरक्षण पहिल्यापासून आहे आणि आम्ही जातकच कुणबी म्हणजे शेतकरी हे कुणबीच आहे आणि मराठा हे कुणबीच आहे.
काय सांगाल दादा, कधीपासून तुम्ही लढ्यात सहभागी आहात?
लढत आम्ही सर जवळजवळ 12 वर्षापासून आम्ही लढ्यात सहभागी आहेत. त्यामुळे सर आरक्षण मिळणं गरजेचं आहे. मी कारण की
तुम्ही शिक्षित दिसत का? किती शिक्षण झालंय तुमचं आणि आतापर्यंत कशा पद्धतीनं आरक्षण तुम्हाला उपलब्ध आहे का?
आरक्षण आम्हाला आत्तापर्यंत उपलब्ध नाही आहे, कारण मी सुशिक्षित असताना सुद्धा आम्हाला सुशिक्षित बेरोजगारासारखी आम्हाला वागणूक मिळते या समाजामध्ये. कारण की आम्ही मराठा ओपन असल्यामुळं की आम्हाला कुठं शिक्षणामध्ये सवलत मिळत नाही, नोकरीमध्ये सवलत मिळत नाही.
कशा पद्धतीच्या प्रॉब्लेम्सला समोर जावं लागलं?
कधी कधी 1 मार्कानी किंवा 5 पॉईंटनी.
असा इन्सिडेंट तुमच्या आयुष्यात आलाय कधी?
हो, भरपूर वेळा आला सर, भरपूर वेळा आलेला आहे सर.
हो, माझ्या आला आहे.
असं
तर त्यावेळेस मग तुमची भावना काय होती आणि आता त्यामुळेच तुम्ही या लढ्यात सहभागी आहात का वेगळी काही मागणी आहे तुमची?
नाही नाही, त्यामुळेच या लढ्यामध्ये आम्ही सहभागी आहे सर. त्यामुळे सर आम्हाला थोडं आरक्षण मिळाल्यानंतर आम्ही कमी कमी आम्ही जर आमची आम्ही पुढं नाही गेलो तर आमची मुलं पुढं जातील. त्यामुळे आम्ही थोडंसं लढ्यामध्ये सहभाग, त्यांच्यासाठी काहीतरी करावा, त्यांच्यासाठी काहीतरी बेस्ट निर्माण.
ॲटलिस्ट त्यांच्यासाठी तरी काहीतरी बेस्ट करणं काय सांगाल दादा, कशा पद्धतीचा प्रसंग तुमच्यासोबत घडलेला?
सर नमस्कार. मी 2009 साली शिक्षक म्हणून जॉईन झालो जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी.